थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय।
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलेल्या टिप्पणीमुळे आधीच चर्चेत असलेल्या कुणाल कामरा यांनी त्याच्या इंस्टाग्राम व्हिडिओद्वारे शिवसेनेवर अप्रत्यक्ष टीका केली. या व्हिडिओमध्ये त्यांनी विकसित भारताचा नवीन गाणं म्हणून एक गाणं सादर केलं आहे. त्याच व्हिडिओमध्ये शिवसेना कार्यकर्त्यांनी मुंबईतील हॅबिटेट कॉमेडी क्लबमध्ये केलेल्या तोडफोडची दृश्य दाखवण्यात आली आहेत.
मन में अंधविश्वास, देश का सत्यानाश, हम होंगे कंगाल एक दिन. होंगे नंगे चारों ओर, करेंगे दंगे चारों ओर, पुलिस के पंगे चारों ओर, एक दिन. मन में नथुराम, हरकतें आसाराम, हम होंगे कंगाल एक दिन.
यापूर्वी कामरा यांनी शिंदे यांच्याबद्दल वादग्रस्त विधानासाठी माफी मागण्यास नकार दिला होता. त्यांनी म्हटलं होतं की मी सत्तेसाठी माफी मागणार नाही. तसेच त्यांनी तोडफोड झालेल्या ठिकाणची कठोर शब्दात टीका केली होती. या घटनेनंतर शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट वाढण्याची शक्यता आहे. तसेच यावर राजकीय प्रतिक्रिया येण्याचीही शक्यता वर्तवली जात आहे. एकंदरीत तुम्हाला या कामरा प्रकरणाबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.